हेमंतजी, जिंकण्याची खात्री किती?
जिंकण्याची खात्री 1001% आहे, कारण ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरला त्या दिवशीच महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषामध्ये आणि त्या फॉर्म भरण्यासाठी जनसागर लोटला होता आणि तिथून प्रचाराला सुरुवात झाली. आपण बघतो की पालघर लोकसभेमधील प्रत्येक गावामध्ये, पाड्यामध्ये, बूथवर महायुतीच्या सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले, प्रचाराला सुरुवात झाली. घराघरामध्ये आम्ही पत्रकं वाटलेले आहेत आणि त्यामुळे आणि ज्यावेळेस आम्ही प्रचाराला प्रत्यक्षात उतरलो त्यावेळेस सर्व जनतेमधून व्यापारी, फुटपाथवाले किंवा इतर सर्व सर्व भागातून आम्हाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यामुळे आम्हाला निश्चित विजयाची खात्री वाटते.